नमस्कार, महाराष्ट्र प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जामखेडमध्ये आलेलो आहे आणि जामखेडच्या कॉलेजमध्ये जो एक प्रकार घडला होता, जो की आज 10-15 दिवस झालं महाराष्ट्रामध्ये हा प्रकार गाजतोय. आणि आपण जसं पाठीमागे बघताय, जे मेडिकल कॉलेज आहे Ratnadeep medical foundation and research centre, या कॉलेजचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत भास्कर मोरे यांनी इथल्या कॉलेजचे जे तरुणी असतील त्यांचा शारीरिक छळ, त्याप्रमाणे विद्यार्थ्यांचा मानसिक आर्थिक छळ त्यांनी केलेला आहे. आणि याच्याबद्दलच आपण इथले जे विद्यार्थी आहेत यांच्याकडून सविस्तर माहिती घेण्यासाठी आपण आज जामखेडमध्ये आलो. त्यांच्याकडून आपण जो काही विद्यार्थ्यांचं जे काही म्हणणं आहे, त्यांच्या ज्या मागण्या आहेत, गेले एक 15 दिवस त्यांनी या ठिकाणी उपोषण केलं होतं आणि आता उपोषण त्यांचं जरी सुटलं असेल तरी त्यांच्या मागण्या काय आहेत आणि जो छळ झालेला आहे तो कशा प्रकारे त्यांनी छळ केलेला आहे हे आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
मेरा नाम अभिषेक यादव है और मैं मुंबई से बिलोंग करता हूँ, बेसिकली पूरा थाने से, थाने डिस्ट्रिक्ट से।
अच्छा, तर तुम्ही ते कॉलेजला, कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घेतलेलं आहे?
BMS first year में एडमिशन हुआ है, अभी आए हुए यहाँ पे 2.5 से 3 महीना हुआ है मुझे यहाँ पर आए हुए।
अच्छा, 2.5-3 महिन्यापासून तुम्ही या कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहे, ठीक आहे. तर आता जो काय प्रकार घडला आहे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सर, ये बहुत ही ज़्यादा हम लोग को मेंटली हैरेस किया जाता था और हमसे बहुत ज़्यादा पैसे लेने के बाद गवर्नमेंट ने जो रूल सेट किए हैं उसके बियॉन्ड भी बहुत सारे पैसे लिए हैं और हमको कोई भी फैसिलिटी नहीं दी है। हॉस्टल के नाम पे हमसे 1.5 लाख रुपए लेके एक वेडिंग हॉल में हम सब लोग को अरेंजमेंट करा के हम वहाँ पे रखा है। वहाँ पर पानी पीने की भी सुविधा नहीं थी। बगल में एक होटल है, वहाँ से हम पानी लेके आते हैं। आज तक हमको पानी गाँव वाले देते हैं, वो यहाँ से हम पानी नहीं लेते। इनफैक्ट हमने जब बोला इनको कि हमें सर पानी का फ़िल्टर तो लगा दो, तो उन्होंने बोला एक बॉटल पानी लेके जाते हो ना, इतना काफ़ी है तुम लोग के लिए। हमसे ट्रिप के नाम पे 30,000 ऑलरेडी फ़ीस में ले चुके थे, उसके बाद भी हमसे बोलते हैं कि 10,000 वापस भरो। जब हम सब सारे स्टूडेंट ने एक साथ मिल के उनको बोला कि नहीं, हम नहीं भर सकते, तो उन्होंने हम लोग को बोला कि लोन निकालो और लोन नहीं मिलता है तो भीख मांगो।
अच्छा, जसं आता या विद्यार्थ्यांनी सांगितलं, हा मुंबईचा विद्यार्थी आहे, याच्याकडून मुंबईचे जे बाहेरचे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून आर्थिक छळ भास्कर मोरे यांच्याकडून करण्यात येतोय असं या विद्यार्थ्याचं म्हणणं आहे. अजून जे दुसरे विद्यार्थी आहेत आपण त्यांच्याकडून पण माहिती घेऊया की नेमकं काय म्हणणं आहे ते. तुमचं नाव सांगा.
माझं नाव रवी घुले, मी जालन्याचा. मी BMS प्रथम वर्षासाठी ॲडमिशन घेतलेले. ठरवलेल्या फीजपेक्षाही जास्त, म्हणजे ठरवलेली फीज भरल्यानंतरही इतर प्रकारे आमच्याकडून फीज आकारण्यात येते. जसं की शैक्षणिक सहलीसाठी 30,000 भरलेले असताना आमच्याकडून अतिरिक्त 7,200 त्यांनी जमा करून घेतलेले. अशा प्रकारे हॅरेसमेंट त्यांनी केलेली आहे.
अच्छा, आता इथे विद्यार्थिनी नाही आहेत, परंतु आपण ह्या विद्यार्थ्यांकडूनच माहिती घेऊया की विद्यार्थ्यांचं नेमकं कशा प्रकारे छळ करण्यात येत होता या कॉलेजमध्ये.
लड़कियों के साथ यहाँ पे कैबिन में बुलाना, फिर उनके व्हाट्सएप चेक करना, मोबाइल पर्सनल डिटेल देखना, अगर उनको लक बाय चांस कुछ उनका पर्सनल मिलता है तो उसके लिए ब्लैकमेल करना, इंटरनल मार्क्स की धमकी देते हैं कि या तो उनको फेवर करो, वो जैसा चाहते हैं उनको फेवर दो, अगर नहीं देते तो फैमिली वालों को बताते कि तुम्हारे लड़के लड़की ये सब कर रहे हैं।
हे खूप धक्कादायक माहिती समोर येते की मुलींचा लैंगिक छळ, जर त्यांच्या काही पर्सनल व्हॉट्सअप ग्रुप वगैरे चेक करून, पर्सनल चॅटिंग चेक करून नंतर त्या मुलींना सेक्स हॅरेसमेंट करण्याचा सुद्धा प्रकार या ठिकाणी घडत होता, अशी धक्कादायक माहिती या विद्यार्थ्यांकडून समजते. आणखीन आपण काही विद्यार्थ्यांसोबत बोलूया आणि त्यांच्याकडून पण माहिती घेऊया.
माझं नाव सौरभ भोसले, मी बुलढाण्याचा. इथं मी प्रथम वर्ष BMSसाठी ॲडमिशन घेतलेली आहे. तरी आम्हाला बसची फी आमच्या हॉस्टेल म्हणजे मंगल कार्यालयात आम्हाला जिथे ठेवलेले आहे ते किमान 500 मीटरच्या अंतरावर आहे. तरी पण त्यांनी आमच्याकडून 30,000 ही फी आकारण्यात आली. संध्याकाळी पण कॉलेज 5ला सुट्टी होते, 6:30 7पर्यंत आम्हाला हॉस्टेलला सोडतात. म्हणजे अशी म्हणजे अतिरिक्त फी जास्त घेण्यात आली. अर्धा किलोमीटरसाठी एवढी फी लागत नाही.
तुमचं कॉलेज हे तुम्ही राहण्याची व्यवस्था कुठे केली म्हणजे?
आमची राहण्याची व्यवस्था इथे मातोश्री लॉन्स मंगल कार्यालयात आहे. सर्व हॉलमध्ये आम्ही सर्व मुलं खालीच राहतो. तिथं आम्हाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे आणि सांडपाणी बाहेर ग्राउंडवरती येते.
अच्छा, म्हणजे कॉलेजचं तुम्हाला हे नव्हतं इथे कॅम्पस वगैरे कॉलेज राहण्यासाठी हे नाही आहे, कॉलेजचं नाही आहे,
नाही, कॉलेजचं नाही आहे ते. त्यांनी बाहेर हो, मंगल कार्यालय भाड्याने घेतलेले आहे आणि तिथे आम्हाला ठेवतात.
मंगल कार्यालय भाड्याने घेतले,
आमच्याकडून हॉस्टेलच्या नावाने 1.5 लाख रुपये घेतलेले आहे.
हॉस्टेलच्या नावाने 1.5 लाख रुपये घेतलेले.
हो, 1.5 लाख रुपये घेतले.
मग तुमच्या जेवणाची वगैरे व्यवस्था कशी होती?
जेवणाची व्यवस्था आमची कॉलेजला राहत होती. त्यात पण सकाळी नाश्ता थोडासा पोहे देत होते. एक दिवस पोहे, एक दिवस उपीट देत होते. आणि जेवणाची क्वालिटी एवढी त्या 6 लॅब वेगवेगळ्या ब्रँचेसला दाखवल्या जातात.
जेवण क्वालिटी काय होते म्हणजे?
आम्हाला कॉलेजची मान्यता रद्द झाली पाहिजे, आम्हाला ट्रान्सफर मिळाली पाहिजे. आमची अतिरिक्त फी आहे ती आम्हाला परत करावं, एवढीच मागणी आहे.
जसं आता अशा काही गोष्टी समोर आलेल्या आहेत, जसं त्यांनी पण सांगितले की मुलींच्या बाबतीत इथे खूप हॅरेसमेंट होत होती, तसं तुमच्या कॉलेजमध्ये किंवा तुमच्यासोबत शिकणाऱ्या मुलींसोबत कधी असा प्रकार घडला होता का आणि त्यांनी तुमच्यासोबत काही असा प्रसंग शेअर केला होता का?
त्यांनी प्रसंग तर शेअर नाही केला, पण अशा वेळेस ते केव्हा पण बेटाईम क्लासमध्ये येत होते. कारण तर तसे पाहिलं तर विद्यार्थ्यांसोबत प्रिन्सिपल इंटरॅक्ट करतात, पण ते अध्यक्ष स्वतः असताना अध्यक्ष क्लासमध्ये येत होते आणि केव्हा पण ये जाई असे झूम करून फोटो काढत होते मुलींचे. आणि मुलींना मतलब म्हणजे सेपरेट आता मुलींना काही वेळा कॅबिनमध्ये घेऊन ते विचारायचे, तुला CR करतो असं हे होय, CR होय, तू नेतृत्व करू शकते, म्हणजे मानसिक त्रास जास्त देत होते.
अच्छा, म्हणजे आमिष दाखवून लैंगिक छळ करण्याचा प्रकार सुद्धा त्यांनी मुलींचा या मेडिकल कॉलेजमध्ये चालवलेला होता. तर आता या प्रकरणामध्ये ज्या इथे लोकलचे एक स्त्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ही संघटना आहे आणि या संघटनेचे तालुका प्रमुख श्री पांडुरंग मधुकर भोसले यांनी या विद्यार्थ्यांना खूप मदत केलेली आहे आणि त्यांच्याबद्दल आपण विद्यार्थ्यांनी pandurang bhosle यांनी कशा प्रकारे मदत केली हे आपण यांनाच विचारूया.
आम्ही पहिल्या दिवशी इथून 3 किलोमीटर पायी चालत गेलो तहसीलपर्यंत गेलो. त्यानंतर गावातील काही प्रतिष्ठित नागरिकांनी त्याची दखल घेतली. तिकून मग पांडुराजे त्यावेळेस नगरला होते, पण त्यांनी तिकून फोन लावून इकडे त्यांचे जे सल्ल्याचे मित्र आहेत, मित्रवर्ग, त्यांना तहसीलमध्ये पाठवलं. आमची व्यथा जाणून घेतली. त्यांना ही व्यथा त्यांना म्हणजे त्यांना आम्हाला त्यांच्या मुलांच्या जागी पाहिले, तो त्रास कसे सहन करतील आपले मुले, या दृष्टिकोनाने त्यांनी आम्हाला साथ दिली. आम्हाला आमच्यासाठी त्यांनी 11 दिवस उपोषण केले व सर्व मुलांना न्याय मिळवून दिला.